गाड्या सुटल्या आणि लढत चालू.
सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली. दोन गाड्या बाद झाल्या, बाकीच्या गाड्या पळतायत.
दोन गाड्या बाद.
आटी आणि तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण फायनल साठी पात्र होत आहे. पड्याल तिकडे पब्लिकना रैना पळतोय, अलीकडे इकडे शंभू आहे. पड्याला रैना इकडे शंभू, पड्याल रैना इकडे शंभू. अतिशय सुंदर पड्याल भैया ड्रायव्हर वाटीगाव.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू. सेमी फायनल या मैदानातला दोन पळतोय आणि दोन मध्ये लढत पाहायला मिळते. आटी आणि तटीची लढत आहे. पड्याल तिकडं फौजी पळतोय आणि आड्याल इकडं सोन्या आणि पड्याल भैया आड्याल सोन्या पड्या.
सुंदर अशी गाड्या सुटल्या आणि लढत चालली. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये नऊ गाड्या, नऊ गाड्यांचा हा रण संग्राम आहे. निमित्त अर्जुनाथ भद्रस्था निमित्त आयोजित केलेलं अंगापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान.
आटी आणि तटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण विजय प्राप्त करतोय? मध्ये पाखरे आणि सर्जा, त्याच्या पड्याला सोन्या, तिकडं हरण्या, इकडं बाजी.
सुटल्या.
बक्षीस आहे. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली. आटी आणि तटीची लढत आहे. बघा लढत, पड्याल तिकडं राहुल्या, इकडं कॉकटेल.
या ठिकाणी किरणाप्पा गाड्या सुटल्या, यांच्याकडून एक हजार गाड्या सुटल्या. लढत चालली सेमी फायनल.
चार सुटला आणि चार मध्ये लढत चालली. सुंदर पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालली. सुंदर अशा सुंदर अशी लढत चालू आहे. परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय बघा. पड्याला गल्ला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. या मैदानाचा सेमी सहा पळतोय.
सेमी फायनल या मैदानातला सहा आणि सहा मध्ये लढत, आटी आणि तटीची लढत आहे.
एक नंबर तास.
बघा पड्याला वडकी करायत, इकडं वजीर आहे.
लढत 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 झाली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत पाहायला मिळते.
एक नंबर तास.
जिगरबाज बैलन त्यावरती बसल्याला मर्दानी जॉकी, आड्याला सर्जा आणि सर्जा, मध्ये वजीर आणि सुंदर, तिकडं पुष्पा आणि बावऱ्या. आटी तटीची लढत आहे. इकडे सर्जा आणि पड्याला बावऱ्या, पड्याला परसो आणि आड्याला शुभम. लढत. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला शेवटचा आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आली. जिगर बाज बैलां त्यावरती बसल्याला मर्दानी जॉकी. आटी तटीची लढत आहे.
अरे धरा रे बैल धरा.
कोण होतोय फायनल साठी पात्र?
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली.
लगेच स्टेज जवळ या.
सुंदर अशा मैदानातला फायनल सुटला आणि फायनल मध्ये अटीतटीची लढत चालू आहे. जिगरबाज मैदान, त्यावरती बसलेला मर्दानी जॉकी. डोळ्याचं पारणं फिटणाऱ्या गाड्या पळतात. पड्याल कॉकटेल, अड्याल सर्जा, अड्याल सर्जा, पड्याल कॉकटेल, अड्याल सर्जा, पड्याल कॉकटेल. लढत झाली. आड्या.